बांगलादेशातील परिस्थिती वरचेवर चिघळत चालली आहे. तिथल्या हिंदू अल्पसंख्याकांवर होत असलेला हिंसाचार अजूनही खऱ्या अर्थाने थांबलेला नाही.
জনতার বিরুদ্ধে গিয়ে, ছাত্র সমাজের বিরুদ্ধে গিয়ে তাদের ওই ক্ষমতার লোভে আবার একটি পাল্টা অভ্যুত্থানের চক্রান্ত করছে। সেই জায়গা থেকে আমরা ছাত্র নাগরিক হাজার হাজার ভাই বোনের জীবনের বিনিময় যে গণ অভ্যুত্থান ঘটিয়ে নতুন একটি স্বাধীন দেশ পেয়েছি, সেই জায়গায় আমরা প্রয়োজনে আরও জীবন দিব, কিন্তু এই পাল্টা অভ্যুত্থান আমরা হতে দিব না। সেই জায়গা থেকে আমাদের আজকের এই অবস্থান কর্মসূচি। আমরা জানতে পেরেছিলাম 15 আগস্টকে ঘিরে তারা এমন একটি চক্রান্ত করছে, এই জন্য আমাদের রাস্তায় নামা।
खरं तर तिथल्या अंतरिम सरकारचे सध्याचे प्रमुख असलेले मोहम्मद युनुस यांनी वेगवेगळ्या माध्यमातून बांगलादेशी जनतेला आवाहनही केलं आहे की हिंदू अल्पसंख्याकांना कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नये. हिंदू सण, हिंदू मंदिरे यांना नुकसान न पोहोचवण्याचे आवाहन त्यांनी केलं आहे. durgapuja हा खरं तर बंगाली हिंदूंचा मोठा सण. तो बांगलादेशात दरवर्षी मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. पण यावर्षी सगळीकडे एक प्रकारे भीतीचं वातावरण भरून राहिलेलं दिसतंय. बरेच प्रतिबंधही लादले गेल्याचं दिसून येते. मोठ्याने गाणे लावण्यावर देखील बंदी घातली आहे, जेणेकरून समाजात अशांतता पसरून हिंसाचार होऊ नये. या सगळ्याची परिणती बांगलादेशी अल्पसंख्याक हिंदूंनी मोठ्या प्रमाणात संघटित होऊन सरकारविरुद्ध आंदोलन करण्यात झाले आहे. क्रूर हिंसाचार आणि अस्थिरतेला कंटाळून तिथल्या हिंदूंनी अत्यंत सुसंघटित असं आंदोलन या सरकारविरुद्ध छेडलं आहे. राजधानी ढाका आणि बांगलादेशाचं व्यावसायिक केंद्र समजलं जाणारं चट्टोग्राम इथे हे आंदोलन सुरू आहे. अल्पसंख्याक हिंदूंच्या ज्या काही छोट्या मोठ्या कम्युनिटीज किंवा गट बांगलादेशात आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन हे अभूतपूर्व आंदोलन त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचाराला तोंड फोडण्यासाठी सुरू केल्याचं दिसून येतं. हे आंदोलन काही ठळक मागण्या समोर ठेवून केलं गेलं आहे. या मागण्यांचं स्वरूप पाहिलं तर त्या अत्यंत मूलभूत आणि साध्या आहेत. पहिली आणि अतिशय स्वाभाविक मागणी म्हणजे SheikhHasina यांचं सरकार उलथवलं गेल्यानंतर बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर जे अनन्वित अत्याचार झाले, हिंदूंची घरं फोडली गेली, मंदिरं जाळली गेली, हिंदू मुली आणि स्त्रियांवर अत्याचार करण्यात आले, त्या सगळ्या हिंसेमध्ये जे कोणी आरोपी आहेत, म्हणजे ज्यांच्यावर FIR दाखल झाले आहेत, ज्यांना पकडण्यात यश आलं आहे, त्यांच्यावर एका फास्ट ट्रॅक ट्रिब्युनलची स्थापना करून लवकरात लवकर खटले भरले जावेत आणि त्यांना शिक्षा दिली जावी. खरं तर ही सगळी हिंसा जमावाने केली होती आणि जमावाला चेहरा नसतो, त्यानुसार फार कमी लोकांना पकडण्यात आलं आहे. पण किमान त्यांना तरी या क्रूर हिंसेची शिक्षा लवकरात लवकर दिली जावी अशी एकदम रास्त मागणी तिथल्या हिंदू अल्पसंख्याक आंदोलकांकडून करण्यात आलेली आहे.
त्यांची दुसरी मागणी म्हणजे बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांसाठी एक वेगळं अल्पसंख्याक मंत्रालय निर्माण केलं जावं, जेणेकरून अल्पसंख्याकांच्या मागण्या आणि अडचणी मांडण्यासाठी एक हक्काचं संसदीय व्यासपीठ बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांना मिळेल. ही मागणी अतिशय मूलभूत आहे. आपण पाहतो भारतात आणि इतरत्रही अशी मंत्रालये अस्तित्वात आहेत. याबरोबर शिक्षण, रोजगार इत्यादी क्षेत्रांमध्ये अल्पसंख्याकांसाठी आरक्षण दिलं जावं ही सुद्धा एक मागणी या हिंदू आंदोलकांकडून केली गेली आहे. आणि या सर्व मागण्यांची पूर्तता सरकारने 15 दिवसाच्या आत करावी, अन्यथा हे आंदोलन असंच सुरू राहील असं आंदोलकांनी जाहीर केलं आहे. या आंदोलनात कामावर जाणारे लोक, स्त्रिया, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक सर्वांचा उत्स्फूर्त आणि मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून येतो. त्यामुळेच ते सर्वसमावेशक तसेच सुसंघटित असल्याचंही दिसून येतं. तिसरी मागणी जी या आंदोलकांनी केली आहे ती म्हणजे हिंदूंसोबत ज्या काही घटना मागच्या काळात घडल्या, उदाहरणार्थ टार्गेटेड किलिंग्ज, त्यांची घरं लुटणं, अनेक ठिकाणी हिंदू घरांवर डाके घातल्याचेही प्रकार उघडकीस आले आहेत. या आणि अशा प्रकारांपासून हिंदूंना संरक्षण देणारा एक अल्पसंख्याक संरक्षण कायदा आणण्यात यावा आणि या सगळ्या गुन्ह्यांना कडक शिक्षेची तरतूद केली जावी, जेणेकरून या कायद्यातील विशिष्ट कलमांच्या आधारे न्यायालयात दाद मागता येईल. त्याचबरोबर या हिंसेत हिंदू लोकांचं जे काही नुकसान झालं आहे त्याची भरपाई सरकारने लवकरात लवकर करावी अशी ही मागणी आंदोलकांकडून केली गेली आहे. नव्या अंतरिम सरकारने भरपाई केली जाईल असं आश्वासन यापूर्वीच दिलेलं आहे, पण त्याची पूर्तता सरकारकडून होत नाही आहे. SheikhHasina यांचं स्थिर सरकार उलथवलं गेल्यानंतर बांगलादेशात जी काही अनागोंदी माजली त्यात सरकारी मालमत्तेचं नुकसान, लुटमार इत्यादी अनेक प्रकार घडले. काही ठिकाणी तर लोकांनी अगदी बँका लुटल्याची उदाहरणे आहेत. त्यामुळे नव्या सरकारची अवस्था आधीच फारशी चांगली नाही, त्यात या अस्थिरतेचा परिणाम म्हणून विदेशी गुंतवणूकदारांनीही तिथून काढता पाय घेतल्याचं दिसून येत आहे. बरेच देश आपली थकीत पेमेंट्सची मागणी या सरकारकडे करत आहेत. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त अवस्थेत असलेल्या नव्या सरकारला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करणे जड जात आहे. म्हणूनच आंदोलकांनी आपलं झालेलं नुकसान लवकरात लवकर भरून द्यावं ही मागणीही लावून धरली आहे. या आंदोलनाविरुद्ध वेगवेगळे दोषारोपही बांगलादेशातील वर्तमानपत्रांमधून केले जात आहेत. काही विशिष्ट लोक म्हणजे जमाते इस्लामीसारख्या संघटना या आंदोलनाला भारताची फूस आहे, भारतातून त्यांच्यासाठी पैसा येतो आहे, हे आंदोलक भारतीय एजंट्स आहेत वगैरे आरोप करत आहेत. परंतु आंदोलकांनी हा आरोप पूर्णतः फेटाळून लावले आहेत. ते म्हणतात की आम्ही कोणाचे एजंट्स वगैरे नाही आहोत, उलट आम्ही वर्षानुवर्ष इथे वास्तव्य असलेले मूळ बंगाली लोक आहोत आणि आमचे जे काही मूलभूत अधिकार आहेत ते कायदेशीररित्या आम्हाला मिळावेत एवढीच आमची मागणी आहे. आमच्या मागण्यांमध्ये आक्षेपार्ह असं काही नाही. सरकार पाडणे, बदलणे वगैरे आमचे उद्दिष्ट नाहीत, तर आम्ही केवळ आमच्या न्याय्य हक्कांसाठी भांडतो आहोत.
या आंदोलकांकडून एकही राजकीय विधान केलं गेलं नाही आहे. त्यामुळे हे ते एजंट वगैरे असल्याचे दावे इथेच फोल ठरतात. कारण जे आंदोलने बाहेरच्या देशांकडून किंवा शक्तींकडून पुरस्कृत असतात त्यांच्यामध्ये सरकारला धक्का पोहोचवण्याचे हेतू असतात. त्यांची पावलेही सरकार पाडणे, नेता बदलणे वगैरे मार्गाने दिसून येतात. पण बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांकडून केल्या जाणाऱ्या आंदोलनाचं वैशिष्ट्य हे आहे की त्यात कुठलेही छुपे राजकीय हेतू दिसून येत नाहीत. हे आंदोलन पूर्णतः आपल्या न्याय्य हक्कांसाठी केलं जात असल्याचं स्पष्टपणे त्यांनी केलेल्या मागण्यांवरून दिसून येतं. आधी म्हटल्याप्रमाणे हे आंदोलन बांगलादेशातील जे वेगवेगळे हिंदू समूह आहेत ते एकत्र येऊन करत आहेत. सनातनी अधिकार आंदोलन या सामायिक प्लॅटफॉर्मखाली हे सगळे समूह एकत्र येऊन आंदोलन करत आहेत आणि हे आंदोलन अतिशय शांततापूर्ण पद्धतीने सुरू आहे. शहाबाग चौकातील रास्ता रोको असेल किंवा ढाका आणि चट्टोग्राम येथील महत्त्वाच्या ठिकाणी केली जात असलेली निदर्शनं असोत, आंदोलक अत्यंत शांततापूर्ण पद्धतीने आपल्या मागण्या सरकारपुढे ठेवण्याचं काम करत आहेत, जेणेकरून झोपलेल्या सरकारला थोडी जाग येईल आणि हिंदू अल्पसंख्याकांची चिंताजनक परिस्थिती त्यांना दिसेल. कारण हे नवं अंतरिम सरकार काहीही ठोस पावले उचलताना दिसत नाही. दोन चार बैठका घेऊन प्रसारमाध्यमांना स्टेटमेंट्स देणे एवढाच त्यांचा कार्यक्रम दिसतो. त्यामुळे हे सरकार कठपुतली सरकार असल्याचा संशय देखील येतो. पॅरिसमधील एक संस्था जिचं नाव आहे जस्टिस मेकर्स bangladesh फ्रंट, या संस्थेनेही बांगलादेशातील हिंदूंच्या स्थितीविषयी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. अंतरिम सरकारने आता तरी काहीतरी ठोस केलं पाहिजे, ते किती दिवस शांत बसणार आहे वगैरे प्रश्नही त्यांनी उपस्थित केले आहेत.